दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, L G, Godrej, Whirlpool, I F B, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, L G, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोअर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
L E D T V Samsung, L G, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
A C, air conditioner Samsung, L G, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
एल जी, हायर आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या एल ई डी टी व्ही आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी जी एस टीवर पंचवीस ते पन्नास टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक ए सी आणि एल ई डीवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क आठ सात नऊ तीन सात दोन नऊ एक एक एक.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. पद्मश्री दादा इदाते यांचा जागतिक शिखर परिषदेत सत्कार. खेडमधील सात जिल्हा परिषद गट आणि चौदा पंचायत समिती गणांचं आरक्षण जाहीर. मंडणगड येथे जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी जनता दरबारचं आयोजन. नातूनगर येथे मर्सिडीज गाडीला आग. सविस्तर वृत्त. तालुक्यातील नातूनगर येथे रात्री अडीचच्या सुमारास नाशिकहून गणपतीपुळेच्या दिशेनं जाणाऱ्या मर्सिडीज बेंच गाडीला अचानक आग लागली. आगीचं वृत्त समजताच खेड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांच्या तत्परतेनं ही आग विझवण्यात आली. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. गाडीमध्ये गाडीचे मालक संदेश चवळे यांच्यासह एकूण तीन प्रवासी होते. ते वेळीच गाडीतून बाहेर पडल्यामुळे बचावले. पद्मश्री दादा इदाते यांनी भटक्या आणि विमुक्त समाजाच्या कल्याणासाठी आणि त्यांच्या शिक्षणासाठी केलेल्या मौल्यवान योगदानासाठी तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या राष्ट्रीय स्तरावरील सामाजिक समरसता या कार्यक्रमास दिलेल्या योगदानाबद्दल भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं. त्यांच्या या विशेष सामाजिक आणि राष्ट्रीय कार्यातील समर्पणासाठी ब्रह्मकुमारी मुख्यालय माउंट आबू, राजस्थान येथे सुरू असलेल्या जागतिक शिखर परिषदेमध्ये ब्रह्मकुमारींच्या संयुक्त मुख्य प्रशासिका राजयोगिनी संतोष दिदी आणि संस्थेचे कार्यकारी सचिव राजयोगी मृत्युंजय भाई यांच्या हस्ते पद्मश्री दादा इदाते यांचा पुष्पगुच्छ, शाल, ईश्वरीय भेट आणि मानाचा फेटा देऊन ब्रह्मकुमारीज मुख्यालयातील डायमंड हॉल येथे विशेष सन्मान करण्यात आला. त्यांच्या जागतिक कार्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून भावी सामाजिक कार्यात आणि उत्तम आरोग्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी खेड सेवा केंद्र संचालिका बी के गीता दिदी, सौ संपदा पारकर, बी के भारत भूषण भाई यांच्यासह इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. हा सन्मान परिषदेमध्ये उपस्थित असलेल्या देश विदेशातील सुमारे आठ हजार प्रतिनिधींच्या समक्ष प्रदान करण्यात आला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खेडमधील सात जिल्हा परिषद आणि चौदा पंचायत समिती गणांचं आरक्षण जाहीर झालं असून या जाहीर झालेल्या आरक्षणांमधून अनेकांचा पत्ता कट झालाय. खेड तालुक्यातील सात जिल्हा परिषद गटांचं आरक्षण पुढीलप्रमाणे: सुकिवली नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी, भरणे नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी स्त्री, भडगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी, दयाळ सर्वसाधारण, विराचीवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी, लोटे नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री ओबीसी आणि धामणन सर्वसाधारण स्त्री असे सात जिल्हा परिषद गटांचं आरक्षण आहे. तर चौदा पंचायत समिती गणांचं आरक्षण पुढीलप्रमाणे: सुकिवली नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, तिसंगी सर्वसाधारण, खवटी नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री, भरणे सर्वसाधारण, भडगाव सर्वसाधारण, जामगे अनुसूचित जाती स्त्री, दयाळ सर्वसाधारण स्त्री, भैरवली सर्वसाधारण, गुंडे सर्वसाधारण, विराचीवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, लोटे सर्वसाधारण, आमडस सर्वसाधारण स्त्री, अंजनी सर्वसाधारण स्त्री आणि धामणदेवी सर्वसाधारण स्त्री असे चौदा पंचायत समिती गणांचं आरक्षण जाहीर झालंय. राजमाता जिजाऊ सभागृह पंचायत समिती मंडळ येथे जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी जनता दरबार आयोजित करण्यात आला होता. यावेळी नामदार योगेशदादा कदम यांनी उपस्थित राहून नागरिकांच्या वैयक्तिक आणि सार्वजनिक समस्यांचं अधिकाऱ्यांसमवेत निवारण केलं. यातून लवकरात लवकर प्रश्न मार्गी लावण्यात येणार आहेत. याप्रसंगी जिल्हा परिषद अंतर्गत सुरू असलेल्या योजना, त्यांचे लाभ, पाणीपुरवठा योजना, जिल्हा परिषद शाळा संदर्भात आवश्यक प्रस्ताव, सिंधुरत्न योजना, जनावरांशी संबंधित विविध आजार याबाबत नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यात आल्या असून तात्काळ तोडगा काढण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. तसेच तांत्रिक अडचणी दूर करून आवश्यक असलेले प्रस्ताव तात्काळ मार्गी लावावे अशा सूचना देखील या प्रसंगी दिल्या आहेत.
यावेळी तहसीलदार अक्षय ढाकणे, गटविकास अधिकारी सुनील खरात, जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग अभियंता भरोसे, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग उपअभियंता कविता जवादे, शिवसेना तालुका प्रमुख प्रताप घोसाळकर, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे यांच्या आदेशानुसार आणि महाराष्ट्र राज्य महिला आघाडी संघटक स्मिता देवकर पाटील व महाराष्ट्र राज्य संघटक संदीप भोसले यांच्या सूचनेनुसार शिवसेना प्रणित शिव उद्योग संघटनेच्या खेड शहर महिला आघाडी प्रमुखपदी खेड येथील दीपवाहिनीच्या वृत्तनिवेदिका आणि वृत्तलेखिका अश्विनी नारायण वडके यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या या नियुक्तीबद्दल त्यांचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. कर्टेल ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे फळ वाटप करण्यात आलं. यावेळी खेड तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष दिनेश चव्हाण, कळबणीचे सरपंच भगवान साळुंके, उधळेचे सरपंच दयानंद पाष्टे, उमेश चव्हाण, सौरभ जाधव यांच्यासह डॉक्टर आणि सिस्टर उपस्थित होते. विचारांची देवाणघेवाण आणि समाजातील काही प्रश्न यावर चर्चा करण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिंपी समाज पदाधिकारी यांनी खेडला भेट दिली. यावेळी खेड शिंपी समाजाच्या वतीने शिंपी समाजाचे विचार जिल्हाध्यक्ष अनिल सदरे यांनी राज्याच्या पदाधिकाऱ्यांसमोर मांडले. मंडणगड तालुक्यातील नवीन दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाचं कामकाज उत्तम प्रकारे केल्याबद्दल जगदीश सुखदेवे, कार्यकारी अभियंता चिपळूण विभाग यांची भेट घेऊन शिवसेना उपनेते संजयराव कदम आणि जिल्हा परिषद माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती अण्णा कदम, उद्योजक माने यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल येथे अभिजात मराठी भाषा सप्ताह अंतर्गत ग्रंथ प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या प्रसंगी प्रभारी मुख्याध्यापक मस्के, ज्येष्ठ शिक्षक Patil sir, Sathe sir, Bhusare, Kolge madam, ग्रंथपाल कदम, बने मॅडम यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. उपमुख्याध्यापकांनी या ग्रंथ प्रदर्शनाचं उद्घाटन फीत कापून केलं. भुसारे सर यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत केलं.
आपण हा सप्ताहाच्या निमित्ताने एक इव्हेंट म्हणून आपण हा ग्रंथ प्रदर्शन कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले प्रभारी मुख्याध्यापक श्री मस्के सर इथे उपस्थित आहेत. मी विद्यार्थ्यांना विनंती करेल की त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे.
त्याचबरोबर ज्येष्ठ शिक्षक श्री साठे सर ही देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी विद्यार्थ्यांना म्हणून या वर्गात स्वागत करतो. त्याचबरोबर श्री बी आर पाटील सर एका ज्युनियर कॉलेजची आपली संघटना आहे, त्या संघटनेचे जिल्हा अध्यक्ष म्हणून आहेत, त्यांचं देखील इथे उपस्थिती त्यांनी आवर्जून दाखवलेलं आहे, मी त्यांचंही स्वागत करेन या ठिकाणी. त्याचबरोबर नेहमीच ज्यांचं आम्हाला योगदान लाभतंय आणि अगदी सांग न सांगता हे सगळं हे प्रदर्शन नेहमी मांडत असत आहेत, ग्रंथ प्रदर्शन, त्या श्री पेवेकर मॅडम सौ पेवेकर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांचंही स्वागत करतो.
डॉक्टर प्रशांत पटवर्धन यांच्या नवनिर्मितीचे ऋषी परशुराम या पुस्तकाचं प्रकाशन नुकतंच संपन्न झालं. यावेळी चिपळूणचे आमदार शेखर निकम, देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट जीवन रेडेकर, विश्वस्त अभय सहस्त्रबुद्धे, धनंजय चितळे, डॉक्टर प्रशांत पटवर्धन, सौ सायली प्रेमा पटवर्धन आदी उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दापोली आसोड येथील आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना दिवाळी सणानिमित्त फराळाचं वाटप करण्यात आलं. संस्थापक हांडेसर यांनी लायन्स क्लब सातत्यानं न चुकता या मुलांसाठी नेहमीच काही ना काहीतरी उपक्रम घेऊन येऊन या वस्तू घेऊन येत असतात. तसेच दिवाळीचा सण जवळ आला की नित्य नेमानं फराळ घेऊन येणारी संस्था लायन्स क्लबचे संस्थेच्या वतीनं त्यांनी आभार मानले. याप्रसंगी लायन्स क्लबचे अध्यक्ष महेंद्र शिरगावकर, माजी अध्यक्ष रोहन विचारे, खजिनदार माणिक लोहार, डॉक्टर हांडेसर आणि सदस्य उपस्थित होते.
लायन्स क्लब खेड सिटी च्या माध्यमातून मी खेड आलेलो आहोत. हे आमचे लायन्स क्लबचे यावर्षीचे अध्यक्ष आहेत महेंद्र शिरगावकर. हे आमचे खजिनदार माणिक लोहार आणि हे डॉक्टर मरकट, हे डोळ्यांचे डॉक्टर आहेत. हे बऱ्याच वेळा या विभागामध्ये ह्या ठिकाणी यायचे. आज लायन्स क्लब खेड सिटी गेली काही वर्ष या शाळेमध्ये, जसे सर सरांनी सांगितलं की आम्ही दिवाळीचा फराळ हा आमच्या घरात आम्ही अगोदर खायच्या अगोदर आम्ही ह्या आश्रमामध्ये आणि बऱ्याच ठिकाणी जाऊन देत असतो. आज त्याच निमित्ताने आम्ही तुमच्यासाठी फराळ घेऊन आलोय. प्रत्येकाला सेपरेट प्रत्येकाची पिशवी ही जाताना तुम्ही घेऊन जायचे. आणि लायन्स क्लब नेहमीच आपण एक दिवाळीची भेट म्हणून आम्ही तुम्हाला देत असतो. लायन्स क्लब म्हणजे काय मोठं नाही आहे, पण एक कुठेतरी काहीतरी देणं लागतं समाजाचं. या उदात्त भावनेतून आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी करत असतो. पण ह्या वर्षी मी तुमच्याकडे फक्त जास्त वेळ येता आलं नाही, पण तुम्ही जेव्हा सुट्टीवरून परत येऊ तेव्हा नक्कीच काहीतरी सर आपण ह्या ठिकाणी कार्यक्रम घेऊन येऊ. बरीचशी लहान मुलं आहेत, वाटतं चार ते आठ वर्षाची मुलं बरीच दिसत आहेत, हा सहा वर्षापैकी. तर तुमच्यासाठी आम्ही एकदा जेवण घेऊन येऊ. तुम्ही सांगा कधी आणायचंय, त्या टायमाला आम्ही तुमच्यासाठी जेवण घेऊन येऊ. तुमची आता सुट्टी संपली की तुम्ही गावी जाणार, मुंबईला तुमच्या घरी जाल आणि आल्यानंतर तुम्ही मला सांगा, तर मला तुम्ही कळवा, आम्ही त्या निमित्ताने त्या निमित्ताने तुमच्याबरोबर भोजन करायला येऊ. आणि आलेला आम्ही आम्ही जो फराळ आणलाय तो आपण स्वीकार करावा ही विनंती करतो सर.
खेड तालुक्यातील खोपी बौद्धवाडी येथे बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून हा बिबट्या आता मानवी वस्तीत शिरू लागलाय. दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी रात्री दोन ते अडीच या दरम्यान शेतकरी अमोल मोहिते यांच्या गुरांच्या वाड्यात बिबट्या शिरला आणि त्याने तीन गुरांवर जोरदार हल्ला केला. या हल्ल्यात दोन गुरे जखमी झाली असून एक ठार झालाय. ही बाब दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजता निदर्शनास आली. या घटनेची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवण्यात आल्यानंतर वन विभागानं रीतसर सोपस्कार करून शेतकरी अमोल मोहिते यांना नुकसान भरपाई मिळेल या दृष्टीनं प्रयत्न सुरू केले. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.